महाराष्ट्र विधानसभेच्या शतक महोत्सवानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वरिष्ठ सभागृहाची आवश्यकता व महत्त्व या ग्रंथाचं प्रकाशन तर झालं, पण उत्कृष्ट संसद संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण या पुरस्काराचा वितरण सोहळाही पार पडलेला आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की या समा समारंभ हा जो झाला, या समारंभाला राज्यपाल पी सी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि इतर सर्व उमेदवार उपस्थित होते. आता यामध्ये ज्या लोकांनी म्हणजे ज्या आमदारांनी चांगल्या पद्धतीचं भाषण केलं त्या आमदारांना पुरस्कार दिलेले आहेत. आणि त्यामधून ज्या पुरस्काराचं संस्कृत जे होते, हे जे पुरस्कार होते ते विधानसभा उत्कृष्ट संसदपटू दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जो मिळाला त्यामध्ये संगमनेरचे आमदार बाळासाहेब थोरात यांना एक मिळाला. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसचा दुसरा पुरस्कार डॉक्टर संजय कुटे यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस वीसचा उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार प्रकाश आंबेडकर आणि तसेच दोन हजार अठरा एकोणीसचा विधानसभा उत्कृष्ट संसद संसदपटू पुरस्कार हा ॲडव्होकेट आशिष शेलार यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हा अमित साटम यांना मिळाला. तसेच दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हा ॲडव्होकेट आशिष जयवा जयस्वाल यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हा संजय शिरसाट यांना मिळाला. तसेच दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसचा विधानसभा उत्कृष्ट संसद संसदपटू हा पुरस्कार प्रशांत बंब यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसचा उत्कृष्ट संसदपटू विधानसभा पुरस्कार हा भरत शेठ गोगावले यांना मिळाला. त्यानंतर उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसचा चेतन तुपे यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हा समीर कुणावार यांनाही मिळाला. आणि दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हा रमेश बोरवारे बोरनारे यांना मिळाला. तसेच दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट संसद संसदपटू पुरस्कार हा अमीन पटेल यांना मिळाला. तसेच दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हा राम सातपुते यांनाही मिळाला. त्यानंतर उत्कृष्ट भाषण हे जे केलं तर दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसला नरहरी झिरवाळ यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसला पराग आळवणी यांना मिळाला उत्कृष्ट भाषण पुरस्कार. त्यानंतर उत्कृष्ट भाषण एक दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसला सुनील प्रभू यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसला दिलीप मोहिते पाटील यांना उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार मिळाला. आणि दोन हजार वीस आणि दोन हजार एकोणीस एकवीसला प्रताप सरनाईक यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाला. त्यानंतर दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसमध्ये प्रकाश सोळंके यांना उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार मिळाला. दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस उत्कृष्ट भाषण पुरस्कार हा सरोज आहिरे यांना मिळाला. आणि दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसचा पुरस्कार सिद्धार्थ शिरोळे यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाला. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला उत्कृष्ट भाषण पुरस्कार हा यामिनी जाधव यांना मिळाला. आणि दोन हजार बावीस दोन हजार तेवीसचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार हा अभिमन्यू पवार यांना मिळाला. आणि दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार हा कुणाल पाटील यांना मिळाला. तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार हा श्वेता महाले यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार प्राजक्त तनपुरे यांना मिळाला. त्यानंतर उत्कृष्ट विधान परिषदेचे उत्कृष्ट संसदपटू म्हणून दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीसला डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना पुरस्कार मिळाला. तसेच उत्कृष्ट संसदपटू विधान परिषद निरंजन डावखरे यांना दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसचा पुरस्कार मिळाला. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसचा विधान परिषद संसदपटू उत्कृष्ट संसदपटू सतीश चव्हाण यांना मिळाला. तसेच विधान विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू आनंद घाटगे यांना दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसचा पुरस्कार मिळाला. तसेच दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसचा उत्कृष्ट संसदपटू प्रवीण दरेकर यांना मिळाला. तसेच दोन हजार एकोणीस दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसचा विनायक मेटे त्यांना त्यांना मिळाला. तर दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसला अनिकेत तटकरे यांना विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाला. आणि दोन हजार एकवीस बावीसला सदाभाऊ खोत यांना तो पुरस्कार मिळाला. त्यानंतर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसचा जो पुरस्कार होता तो प्रसाद लाड यांना मिळाला आणि विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू म्हणून महादेव जानकर यांना तो पुरस्कार मिळाला. आणि दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा जो विधानसभा विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार होता तो अमोल मिटकरी यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार तेवीस आणि चोवीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हा गोपीचंद पडळकर यांना मिळाला. तसेच दोन हजार तेवीस चोवीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार विधान परिषद रमेशदादा पाटील यांना मिळाला. आता उत्कृष्ट भाषण जे केलं विधान परिषदेमध्ये त्यामध्ये दोन हजार अठराला अठरा आणि एकोणीसला हुस्नबाबू खली खलिफे यांना मिळाला. त्यानंतर उत्कृष्ट भाषण विधान परिषद दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस सुधीर ठाकूर यांना मिळाला. त्यानंतर विधान परिषद उत्कृष्ट भाषण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस राम राम हरी रोप रोपन्नवार यांना मिळाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस दोन हजार वीस श्रीकांत देशपांडे यांना विधान परिषद उत्कृष्ट भाषण हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर दोन हजार वीस आणि दोन हजार एकोणीस एकवीसला डॉक्टर मनीषा कायंदे यांना उत्कृष्ट भाषण विधान परिषद हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर दोन हजार वीस दोन हजार एकवीसला बाळाराम पाटील यांना उत्कृष्ट भाषण विधान परिषद हा पुरस्कार मिळाला. दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस गोपीकिशन बाजोरिया यांना उत्कृष्ट भाषण विधान परिषद हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर विक्रम काळे यांना दोन हजार एकवीस दोन हजार बावीसचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार विधान परिषद उत्कृष्ट भाषण हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला बाबाजानी दुर्राणी यांना उत्कृष्ट भाषण विधान परिषद हा पुरस्कार मिळाला. तसेच दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला प्रज्ञा सातव यांना विधान परिषद उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाला. त्यानंतर दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसला आमशा पाटील पाडवी आमशा पाडवी यांना उत्कृष्ट भाषण विधान परिषद हा पुरस्कार मिळाला. तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसला श्रीकांत भारतीय यांना उत्कृष्ट भाषण विधान परिषद हा पुरस्कार मिळाला. तसेच दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस सुनील शिंदे यांना उत्कृष्ट भाषण विधान परिषद हा पुरस्कार मिळाला. आणि या सर्व पुरस्कारांचं जे वितरण झालं ते वितरण भार भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विधान परिषदेच्या शतक महोत्सवानिमित्त या सर्व यांची प्रमुखपणे यांच्या हस्ते या सर्वांचा सत्कार करून त्यांना हे लोक व्यवस्थितपणे संसदीय मंडळाचे मानकरी झालेले आहेत आणि हा पुरस्कार सर्व व्यवस्थितपणे झाला आणि लोकप्रतिनिधी म्हणून झालेला हा गौरव राजकीय कारकिर्दीतील आनंदाचा क्षण म्हणून कायम स्मरणात राहील. मतदारांच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारत आहोत अशा आशयाची भावना पुरस्कार विजेत्या आमदारांनी व्यक्त केली. त्यामध्ये पुण्याचे चार जण होते, प्रत्येक परत इतर विविध रायगडचे, त्यानंतर महाराष्ट्रातील एक विदर्भातील, काही मराठवाड्यातील व इतर सर्व राज्यातील विधान परिषद आणि विधान सभा यांच्या आमदारांनी हा पुरस्कार घेतला. आमचं हे राजसत्ता सहा सात आठ या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करून आपल्या काय कॉमेंट आहे त्याही लिहायला, स्पष्टपणे बोलायला सांगायला विसरू नका. सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.